पार्श्वभूमीवर हे दायित्व कमी होईपर्यंत नवीन महाविद्यालय संशोधन केंद्रे स्थापन न करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. सध्या स्थितीमध्ये राज्यात 76 संशोधन केंद्र व 109 अखिल भारतीय समन्वय संशोधन प्रकल्प आहेत. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठांतर्गत एकूण 18 संशोधन केंद्रे कार्यरत आहेत. तसेच 22 अखिल भारतीय समन्वय संशोधन प्रकल्प आहेत. सभापती महोदय, सन्माननीय सदस्य सतीश चव्हाण आणि विक्रम काळे साहेबांनी ही लक्षवेधी या ठिकाणी उपस्थित केली आहे. या अगोदर 2-3 लक्षवेधी सन्माननीय प्रवीण दरेकरने या ठिकाणी फणस संशोधन केंद्र कोकणामध्ये सुरू करावं अशा प्रकारची कोकणातल्या आमदारांची, आमच्या सन्माननीय सदस्यांची मागणी होती. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्यामध्ये शेलगाव इथे केळी संशोधन केंद्र या ठिकाणी उभं करावं अशा प्रकारचीही या हाऊसमध्ये या मान्यता या ठिकाणी मागणी करण्यात आली होती. सभापती महोदय, मी स्वतः या बाबतीमध्ये खूप सकारात्मक आहे. माझी पण इच्छा आहे की महाविद्यालय आणि इतर सगळ्या गोष्टीमध्ये पैसे खर्च करण्यापेक्षा आपण संशोधन केंद्रावर अधिक भर दिला तर शेतकऱ्यांना त्यातून जास्त संशोधन, जास्त फायदा होण्याची शक्यता आहे. या गोष्टी गृहीत धरून सन्माननीय सभासद श्री सतीश चव्हाण साहेब आणि विक्रम काळे साहेब यांना दोघांनाही बरोबर घेऊन राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार वित्तमंत्री यांच्या समेत एक बैठक आयोजित करण्यात येईल आणि कॅबिनेटला पुन्हा हा प्रस्ताव या ठिकाणी सादर करण्यात येईल की राज्यामध्ये पिकाची लागवड जी होते ती कमी कमी अधिक प्रमाणात होते. काही भागामध्ये अद्रक या ठिकाणी लावलं जाते, पुढच्या वर्षी अद्रक कमी होते, त्या पुढे यावर्षी मका लावला जातोय, त्या पुढच्या वर्षी मका कमी होतोय, यावर्षी सोयाबीन लावलं जाते, त्या पुढच्या वर्षी सोयाबीन कमी होतोय. असे कमी जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी आकडेवारी राज्यामधली आहे. परंतु तरी सुद्धा पिकावाईज या ठिकाणी आपल्याला काय धोरण निर्माण करता येईल आणि त्यासाठीचे संशोधन केंद्र या ठिकाणी कसे निर्माण करता येईल असा विचार शासन गांभीर्याने करत आहे. परंतु सदर सदस्यांसोबत सन्माननीय वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या समेत बैठक आयोजित करण्यात येईल. एकत्र.
शशिकांत शिंदे.
सभापती महोदय, 2023ला या विधिमंडळामध्ये आपण उत्तर देताना तत्कालीन मंत्र्यांनी या संदर्भामधलं केंद्र सुरू करेल अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. आश्वासन दिला या विधिमंडळामध्ये, या सभागृहामध्ये, तर ती पूर्तता करणं हे सरकारची जबाबदारी. आपण सांगितलं वेगवेगळ्या लोकांनी आता संशोधन केंद्र की कृषी केंद्र मागण्याच्या संदर्भात या ठिकाणी मागणी केलेली आहे. सरकारकडं नवीन संशोधन केंद्र करू नये अशा प्रकारचा शासनाने निर्णय कधी घेतला मला माहित नाही. जर तसा निर्णय 2023 पूर्वी घेतला असेल तर मग 2023ला या असलेल्या संशोधन केंद्राला मान्यता द्यावी हे मंत्र्यांनी कबूल का करावं? तिसरा प्रश्न असा आहे की आपण या 2023च्या नंतर दुसऱ्या कुठल्या कृषी केंद्राला मंजुरी, संशोधन केंद्राला मंजुरी दिली आहे का? त्याला निधी उपलब्ध करून दिला आहे का? जर तसा दिला आहे का, त्याचं उत्तर असेल तर या केंद्रावर तुम्ही अन्याय काय? त्यांचं म्हणणं असं आहे की अनेक मंत्री झाल्यानंतर ते मंत्री आपल्या भागामध्ये संशोधन केंद्र घेऊन जातात. मग या महाविद्यालय म्हणजे असं आहे, जी योजना मिळेल ते, आणि मंजुरी झाली की लगेच त्याला निधी सुद्धा उपलब्ध होतो. आणि मग हा निधी उपलब्ध होताना एखादा सदस्याने हा विषय मांडलेला आणि मंत्र्यांनी उत्तर पॉझिटिव्ह दिलेलं आहे. आपण सांगता मी बैठक घेतो, बैठक घेतल्यानंतर त्या बैठकीमध्ये दादांच्या म्हणजे उपमुख्यमंत्र्यांच्या समोर बैठक घेऊन आम्ही निर्णय घेतो. सभागृहात तुम्ही उत्तर दिलेलं आहे देतो म्हणून, तुम्ही पेशीक उत्तर द्या. मी दोनच प्रश्न विचारले पूर्वी, ह्याच्यानंतर पुन्हा महाविद्यालय आणि ह्याला तुम्ही निधी उपलब्ध केलेला आहे का? जर केला असेल या संशोधन केंद्राला तुम्ही निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले त्याची पूर्तता करणार, नाही तर हक्कभंग होईल. त्या आश्वासन दिलेल्या त्या आश्वासन समितीकडे गेलं की ते परत अडचणीचं होईल. सरकारमधला मंत्री कोणी असो, आश्वासन महत्वाचं असतं. हा, त्यामुळे या संदर्भामध्ये आपण कारवाई काय करणार?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, मी या संदर्भामध्ये नकारात्मक गोष्ट बोललो नाही. पूर्वीच्या मंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये घोषणा केलेली होती, मान्यता दिली होती, प्रशासकीय मान्यता मिळाली होती, परंतु फाईल वित्त विभागाकडे गेल्यामुळे वित्त विभागाने त्यांचे असे अभिप्राय नोंदवलेले आहेत की प्रत्येक पिकाला वेगळं संशोधन केंद्र या ठिकाणी घेता येणार नाही. त्यामुळे विद्यापीठामध्ये आपण असलेल्या संशोधन केंद्रामध्ये जे काय आदर्श संशोधन केंद्र आहे ते सुरू करावं. त्यांनी सुरू करण्याला विरोध केलेला नाहीये, फक्त अमक्या एका ठिकाणी करावं की नाही करावं, भांडवली खर्च गुंतवावं की नाही गुंतवावं, कारण तशा प्रकारचे अनेक प्रस्ताव, प्रत्येक पिकाचे प्रस्ताव वेगवेगळे या ठिकाणी राज्य सरकारकडे सादर झालेले आहेत. त्या संदर्भात नवीन संशोधन केंद्र कुठे या ठिकाणी मंजूर करण्यात आलेलं नाही. जुन्या संशोधन केंद्राला काही ठिकाणी ब्रिटिशकालीन संशोधन केंद्र होते, त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर अजिबात नव्हतं आणि म्हणून संशोधन केंद्राला प्रायोरिटी द्यावी अशी माझी धारणा आहे. आणि सन्माननीय शशिकांत शिंदे साहेबांना मी सांगू इच्छितो, मी कुठल्याही प्रकारचं कॉलेज घेतलं नाही, संशोधन केंद्र घेतलं नाही, काही घेतलं नाही. त्यामुळे पण तरी सुद्धा नाही, तरी सुद्धा धोरणात्मक निर्णय हा आम्हाला घ्यावा लागेल, कारण यामध्ये फक्त अद्रक संशोधन केंद्राचा विषय नाही, तर फणस संशोधन केंद्र आहे, केळी संशोधन केंद्र आहे, आणखी काही पिकांच्या संदर्भात संशोधन केंद्राची मागणी होईल.
ते तिथे येतं मग.
या संदर्भात धोरणात्मक निर्णय घेऊन या ठिकाणी संपूर्णपणे फाईल ही वित्त विभागाकडे, वित्तमंत्री महोदयाकडे या ठिकाणी आम्ही सादर करतो, राज्य शासनाला प्रस्ताव देतो आणि सन्माननीय सदस्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी निर्णय घेऊ आपण.
सतीश चव्हाण.
सभापती महोदय,
समाधान झालं त्यांचं?
नाही हो, समाधान झालं नाही.
नाही? बोला.
आता ह्यांनी जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर तुम्ही दिलंच नाही अजून, की 2023 नंतर कुठल्या कुठल्या मंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये निधी आपण उपलब्ध करून दिला आहे का? एक. नंबर 2, आपण आता म्हणलात की वसमतला हळद संशोधन केंद्र आहे आणि तिथं अद्रकीचं आपण संशोधन केंद्र उभं करण्याचा प्रयत्न करतायत. मग ते अद्रक होती संभाजीनगर जिल्ह्यात, आणि वसमतला आपण करणार, याचं कोडं आम्हाला उलगडलं नाही. त्यामुळे माझी विनंती तुम्हाला अशी आहे, बैठक घेतो हे करतो ते नको सर, तुम्ही डायरेक्ट ह्यांनी सांगितल्याप्रमाणे, शशिकांत शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे आश्वासन तुम्ही 2023ला दिलंय त्याची पूर्तता आज घोषणा करणार काय? भले तुम्ही 6 महिन्यांनी द्या, पण 500-500 कोटी, माझी माहिती अशी आहे सर, 500-500 कोटी रुपये च्या प्रशासकीय मान्यता तुम्ही 2023 नंतर कृषी महाविद्यालयांना, काही महाविद्यालयांना दिलेल्या आहेत. त्यामुळे फक्त 20च कोटी लागतात. आपण एकदम जाणते राजे आहात. हाच एक मंत्री असा आहे साहेब की ज्यांनी आपल्या मतदारसंघात एकही प्रकल्प अजून कृषी खात्याचा नेलेला नाही. तर ह्या अद्रक संशोधन केंद्र आपण याचं पालकत्व घ्यावं तुमचा समजून. फक्त बाकीच्याने हजार हजार कोटी नेले त्यांच्या मतदारसंघात, आपण फक्त 20 कोटी रुपये आपला मतदारसंघ समजून द्यावी हे मी विनंती आपल्याला करतो. बैठक नको सर.
वित्त विभागाचे आक्षेप आहेत म्हणून या ठिकाणी अनियमितता करता येणार नाही सरकारला. सरकार वित्त विभागाला बरोबर घेऊन सकारात्मक निर्णय घेईल आणि त्या दृष्टिकोनातून सर्वच पिकाच्या बाबतीत निर्णय घ्यावा लागेल. आणि संशोधन केंद्र 23 नंतर काही निधी दिला आहे की नाही मला बघावे लागेल. संशोधन केंद्राला बहुतेक मी या ठिकाणी पटलावर ठेवतो, तर 23 नंतर जो काही निधी संशोधन केंद्राला दिला गेला असेल तो दिला आहे की नाही मला माहिती नाही, पण महाविद्यालयाला मात्र दिले गेले आहेत, ही गोष्ट खरी आहे. महाविद्यालयामध्ये बजेट तरतूद झालेली आहे, पूर्वीची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे, बजेट तरतूद झाली आहे, अर्धवट कामं झाली आहेत, आता अर्धवट कामं सोडता येणार नाही सभापती महोदय, त्यामुळे त्यासाठी काही तरतूद करण्यात आलेली आहे. पण या संपूर्ण गोष्टीला संशोधन केंद्रासाठी एक धोरण तयार करावं लागेल आणि धोरण या ठिकाणी वित्त विभागाकडून मान्य करून घ्यावे लागेल. त्या धोरणामध्ये जरी बसमतला झालं नाही तर संभाजीनगरमध्ये का होईना आपण ते करू, बसमतलाच करू असं नाहीये, संभाजीनगरमध्येही करू आपण, पण त्या संदर्भामधलं एक धोरण तयार करून मला त्याची मान्यता शासनाची घ्यावी लागेल. त्या संदर्भात मी सकारात्मक आहे, निश्चितपणे या ठिकाणी केली जाईल.
शशिकांत शिंदे साहेब.
आज सभागृहाचा विषय आहे, सभागृहाच्या अधिकाराचा विषय आहे. 2023ला जर तुम्ही या सभागृहामध्ये आश्वासन दिलं असेल तर ह्या आश्वासनाचा मग इथे बैठका चर्चा करण्याचा अर्थ राहत नाही. शासन जर गांभीर्याने घेत नसेल, मंत्र्यांनी या सभागृहामध्ये 2023ला जर आश्वासन दिलं असेल की आम्ही संशोधन केंद्र सुरू करतोय, 23 नंतर 25 पर्यंत 20 कोटी उपलब्ध करायला शासनाला जमले नसेल, हे चुकीचं आहे. ते कबूल पण करतायत की अनेक महाविद्यालय या ठिकाणी आम्ही मंजूर केली, ती कामं पूर्ण करण्याची होती म्हणून 500-500 कोटीची महाविद्यालय झाली असेल. तुम्ही आता रुलिंग आम्हाला द्यावं. सभागृहामध्ये दिलेल्या या मंत्र्यांचा दोष नाही. 2023ला सभागृहामध्ये दिलेल्या आश्वासनाची पूर्तता होत नसेल तर सभापती म्हणून आपण आता निर्णय द्यावा असं मला तुम्हाला विनंती आहे.
आश्वासन समितीकडे हा बोला.
सभापती महोदय, जवळपास कृषी विभागाचं 1200 कोटी रुपयाचं दायित्व आहे आणि 1200 कोटी रुपयामध्ये यावर्षी बजेटमध्ये कुठल्याही प्रकारचं या विभागाला पैसे उपलब्ध झालेले नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात दायित्व निर्माण करणं आणि त्यातून सरकारला अडचणीत आणणं हे शक्यता होणार नाही.
निधी निधी उपलब्ध होताच आश्वासनाची पूर्ती होईल
परंतु या संदर्भामध्ये आम्ही सकारात्मक आहोत, आम्ही नाही म्हटलोच नाहीये.
आणि निधी उपलब्ध
आम्ही सकारात्मक आहोत आणि त्या संदर्भात धोरणात्मक निर्णय घेऊन आणि ते सेंट्रल संशोधन केंद्र सादर करण्याचा विचार आम्ही करतो आहोत. आम्ही नाही म्हटलो नाही ना, नाही म्हटलो नाही, पण त्या धोरणात्मक निर्णय घेऊ.
आमच्या खात्याला आता हे तर शेतकऱ्यांचं सरकार आहे म्हणून तुम्ही सांगताय, आमच्या खात्याला पैसे नाही मिळाले हे पण कबूल करतायत. मग निधी उपलब्ध जर झाला नसेल तर बाकीच्या वेळा ही आश्वासन पूर्तता न करता दुसऱ्या कामाला मंजुरी देण्याचा सरकारने परवानगी का दिली हा प्रश्न उपस्थित होतोय. आम्हाला तुम्ही रुलिंग द्यावं. हा सभागृहाचा आता हा सभागृहाचा विषय आल्यामुळे तुम्ही आम्हाला सभापतींनी रुलिंग द्यावं.
कोणत्याही दुसऱ्या कामाला नवीन मंजुरी दिलेली नाही. कृपा करून रेकॉर्डवरती चुकीचं राहू नये. कोणत्याही नवीन कामाला आम्ही मंजुरी दिलेली नाही.
म्हणून आश्वासन जरी पूर्वीच्या मंत्र्यांनी आणि तत्कालीन सरकारमध्ये जरी दिलं असले तरी निधी उपलब्ध झाल्याच्या नंतर धोरणात्मक निर्णय घेऊन त्या आश्वासनाची पूर्ती करण्याच्या संदर्भामध्ये आपला विभाग काम करेल.
करेल. धन्यवाद, धन्यवाद.
आता वसमतवरून संभाजीनगर पर्यंत आलं तरी तुमच्या लक्षात येत नाही. हो, हक्कभंग होणार नाही आणि आश्वासनाची पूर्ती होईल आणि शेतकऱ्याचा प्रश्न सुटेल, आपल्याला असं पाहावं लागेल. आता यानंतर कोणती लक्षवेधी घ्यायची?
साहेब आता नाही झाली. लक्षवेधी क्रमांक 2,
झिरो आलेत ना.
लक्षवेधी क्रमांक 2.
प्रश्न असा पेच निर्माण झाला आहे, तर लक्षवेधी विचारणारे आहेत तर मंत्री नाहीत आणि मंत्री आहेत
<laughs> प्रवीण दरेकरना मंत्री करून टाका ना मग.
अहो, दरेकर साहेब रेग्युलर हाऊसला चार्ज द्या ना त्यांना, काय फरक पडतो?
हा रेग्युलर हाऊसला आहे,
सरकारकडे कसं तरी.
आज सभापती 10ला हजर आहेत.
आणि मंत्री आहेत तर प्रश्न सदस्य नाहीत, असा प्रसंग निर्माण झाला असल्या कारणानं त्यामुळं प्रसंग बाका आहे.
नाही नाही, बाका जरी असला तरी आमचं म्हणणं असं आहे साहेब की काल ही लक्षवेधी पुढे गेली, आज लक्षवेधी राहिली, राज्यमंत्री तरी पाहिजे ना. राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री दोघही खाली, असं कसं होतं?
हा,
लक्षवेधी माझगाव ताडवाडीच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची आहे. सगळे गरीब मध्यमवर्गीय लोक राहतात, आज ते दुसरीकडे कुठे गेलेत, त्याच्यामुळे या लक्षवेधीला आपण प्राधान्य द्यावं आणि त्यांना पाचारण करावं. सभापती महोदय, आपण अनेकदा सूचना सभापती महोदय इथं दिल्यात, आदेशित केलं, तर मला वाटतं मंत्री नाही राज्यमंत्री तरी यायला पाहिजे ना.
दोन्ही कसे देतील उत्तर?
तरी सुद्धा मी त्यांना विनंती करून आलो की मी इथे पहिली लक्षवेधी करून येतो.
बरोबर आहे. सभागृहाचं कामकाज आधी महत्वाचंच आहे, आपण प्राधान्य दिलं आहे आणि मला वाटतं
अरे कॅबिनेटनं राज्यमंत्री तरी पाहिजे ना, भले कॅबिनेट नको, राज्यमंत्री तर उपस्थित राहायला पाहिजे. हे सातत्याने या सभागृहामध्ये असंच होत आहे.
सभागृहाचं कामकाज 10 मिनिटासाठी तहकूब करेल.